पंकज, ये ना.
सर्वांना विनंती आहे, आदरणीय दादांना 2 मिनिटं. 2 मिनिटं मौन धारण करून दादांना श्रद्धांजली अर्पण करा. सावधान. ओम शांती. विश्राम. या. असं काय नाही. कोणी करू दे सांगा. आज आपल्या महाराष्ट्रावर न भरणारा दुःखाचा डोंगर कोसळलेला. आदरणीय दादा, खरेच ज्याला दादा म्हणते महाराष्ट्राचे दादा, असे एकमेव दादा आपल्यातून आज निघून गेलेले आहेत. दादा म्हणजे राजकारणात कसं विकास, कसं सहकार क्षेत्राची तर पोकळी भरून निघल असं मला वाटत नाही. सहकार क्षेत्रातले हो बाकी प्रत्येक क्षेत्रात त्यांनी आजपर्यंत महाराष्ट्राच्या 6 ते 6 वेळेस उपमुख्यमंत्री पद भूषवलेले दुसरे व्यक्ती आज महाराष्ट्रात नाही. दादाबद्दल बोलायचं तेवढं मी तेवढ्या थोर माणसाबद्दल बोलण्या इतकी माझी ही नाही. खरोखरच महाराष्ट्रातून आज एवढं मोठं व्यक्तिमत्व आपल्यातून आज निघून गेलेले आहे. मी या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी साखर कारखाना परिवार व भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व त्यांच्या कुटुंबाला परमेश्वर एवढ्या मोठ्या दुःखातून बाहेर निघण्याची शक्ती द्यावी एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर ज्याला बोलायचं त्याने बोला.
महाराष्ट्राचा लाडकं नेतृत्व माननीय अजितदादा पवार ह्या आज ह्यावेळी एवढंच सांगू इच्छा व्यक्त होती की हा नेतृत्व आज आपल्यात नाही. हा महाराष्ट्र कधी विसरू शकणार नाही. हा महाराष्ट्रासाठी खूप मोठी पोकळी आहे. याच्या वर्तमानातच ही पोकळी भरू शकते असं मला वाटत नाही. दादाचे असे काम होते की त्यांनी एक लहान छोट्या मोठ्या कार्यकर्त्यापासून मोठ्यापर्यंत इतके मोठे माणसे त्यांनी निर्माण केली. आणि ह्या महाराष्ट्रासाठी आपल्या दादासाठी, दादाचा असं होता की दादाचा वादा विकासाचा वादा होता. दादाचा असं होता की पुढं ह्या महाराष्ट्रासाठी त्यांनी काय उज्ज्वल भविष्य योजना त्यांनी आखल्या होत्या, त्या आपल्याला असा आज त्या या सगळ्या महाराष्ट्रवासियांना अंधारात ठेवून गेलेल्या आहेत. मी जास्त काही सांगू शकत नाही की आज त्यांच्या या संपूर्ण दुःखामध्ये आम्ही ढोकीकर सहभागी आहोत, एवढंच या निमित्ताने बोलतो आणि दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. इथंच थांबतो.
आज आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्याच्यामुळं आपण सर्व ह्या ठिकाणी दुःख व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आज महाराष्ट्रातला अस्सल हिरा आज आपण आपल्यातून निघून गेलेले आहेत, तरी मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि जास्त करून की आपल्या तेर भागात ढोकीतले ती जावई होते, त्याच्यामुळे आपल्या ढोकीतील सर्व नागरिकांना हळहळ लागलेली आहे. म्हणून मी संदेश श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आपण घोषणा द्यायच्या, अशा घोषणा द्यायच्या की अमर रहो, अमर रहो, अमर रहो, अमर रहो.
आज सकाळ सकाळच आपल्याला मोठी दुःखद बातमी घटना कळाली. आज आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांची बातमी ऐकून अख्ख्या महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. कारण की अजितदादाचं कामाची जी शैली होती की पुढारी म्हणलं की 10 वाजता उठणे, 12 वाजता बाहेर येणे, लोकांनी गोरगरिबांनी दारात दोन दोन चार चार वाट बघणे, अशी शैली अजितदादापाशी नव्हती. सगळ्यापेक्षा वेगळं नेतृत्व होतं. सकाळी 6 वाजता ते जनता दरबार चालू करायचे, जनतेच्या समस्या सकाळी 6 वाजेपासून सोडवायचे. असा नेता पूर्वी बी घडला नाही, भविष्यात बी घडणार नाही. असा एक हिरा आपल्याला सापडला होता. तो हिरा आज आपल्या तो निघून गेलेला आहे. याची मोठी पोकळी निर्माण झाली. ही पोकळी भरून निघणं ही कठीण आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या जिल्ह्याचे, आपल्या तालुक्याचे आणि आपल्या तेर भागाचे जवळ होते अजितदादा. त्याच्यामुळं आपल्यावर तर एकदम मोठं दुःख झालं आहे. कारण की आपली पोरगी आज विधवा झाली, आज पोरकी झाली. आज या दुःखामध्ये पूर्ण आपण सहभागी आहोत आणि अजितदादाच्या कुटुंबाला ह्या दुःखातून सावरण्याचं बळ मिळावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. एवढं बोलून थांबतो.
आज महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांचं आज सकाळी 8 वाजेच्या दरम्यान विमान अपघातामध्ये अत्यंत दुर्दैवी दुःखी निधन त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि अजितदादा म्हणजे एक महाराष्ट्राचे कोहिनूर हिरा आणि ते आज आपल्यातून गेलेले आहेत. महाराष्ट्रावर अखंड सतत आपले जे चांगले व्यक्तिमत्व विलासराव साहेब असतील, गोपीनाथ मुंडे साहेब असतील, प्रमोदजी महाजन साहेब असतील, असे अनेक लोक आणि त्यामधले आणखी एक आपले अजितदादा. अतिशय दुःखद घटना मनाला हळहळ लावून अख्ख्या महाराष्ट्राला गेलेली आहे. तर अजितदादा यांच्यामुळे सर्व महाराष्ट्र आज पोरका झालेला आहे.
आणि म्हणून अजितदादा यांच्या आत्म्यास शांती लाभो यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
आज एक दुःखद घटना महाराष्ट्राच्या कानावरती आली आणि आपल्या सर्वांचे नव्हे तर महाराष्ट्राचे खऱ्या अर्थानं दादा असलेले नेतृत्व, जे प्रत्येकाला आपलंसं वाटणारं आणि राजकारणामध्ये कार्यकर्त्यांचं चुकत असेल तर कान धरून स्टेजवरती सांगणारं असं नेतृत्व दुसरं आजपर्यंत आपण कधी पाहिलेलं नाही. असं हे ज्या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचा मोलाचा हिस्सा आहे, तो कधीही महाराष्ट्र विसरू शकणार नाही. या महान नेत्यांना मी ढोकीकरांच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या दुःखाच्या प्रसंगी जो दुःखाचा डोंगर पवार कुटुंबावरती कोसळलेला आहे, त्याच्यामधून त्यांना बाहेर काढण्याची शक्ती ही ईश्वर देवो हीच एक सदिच्छा त्यांच्या चरणी व्यक्त करतो आणि थांबतो.
आज सकाळी आदरणीय अजितदादांची घटना अशी अशी.